श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश तुझ्यासमोर आलेला आहे, कारण हा संदेश तुझ्यासाठीच आम्ही पाठवलेला आहे. त्यामुळे आमचा हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगणार आहोत त्या गोष्टींकडे दुर्लक्ष अजिबात करू नकोस. आज जर आम्ही सांगितलेल्या गोष्टींचे तू पालन केलेस तर उद्या भविष्यात तुला संकटांचा सामना करावा लागणार नाही. बाळा, विचार ही अशी विलक्षण शक्ती आहे जिने तुमचे आयुष्यच बदलून जाते. तुमच्या विचारांची शक्ती जर तुम्ही ओळखलात तर तुमच्यासारखी यशस्वी व्यक्ती कोणीच नसेल. बाळा, विचारांमध्ये ती ताकद आहे जी तुमची सर्व स्वप्ने पूर्ण करू शकतात. विचार तर सर्वजणच करत असतात. प्रत्येकाच्या डोक्यात कोणता ना कोणता विचार हा चालूच असतो. बाळा, तुम्हाला जर तुमच्या विचारांची ताकद अनुभवायची असेल तर तुमच्या विचारांना सकारात्मक नजरेने पाहणे खूप गरजेचे आहे. प्रत्येक विचार हा सकारात्मकपणे पाहणे गरजेचे आहे. परिस्थिती कशीही का असेना, त्या परिस्थितीतही नेहमी सकारात्मक पद्धतीनेच विचार करणे गरजेचं आहे. बाळा, पेला अर्धा भरलेला आहे का अर्धा रिकामा आहे, यामध्ये नेहमी पेला अर्धा भरलेला आहे असेच उत्तर तुमच्या मनाला द्या. बाळा, नेहमी सकारात्मक विचार कर. तुझ्या मनात कधीच नकारात्मक विचार येऊ देऊ नकोस. ज्या वेळेस तुम्ही सकारात्मक पद्धतीने विचार करू लागता तेव्हा तुमच्या विचारांची ताकद ही वाढत असते आणि अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात शक्य होऊ लागतात. बाळा, तुम्ही जर सकारात्मक पद्धतीने विचार केला तर तुमच्या आयुष्यात सर्व गोष्टी ह्या चांगल्या आनंद देणाऱ्या घडतील.
आणि जर का तुम्ही नेहमी नकारात्मक विचार करत राहिला तर तुमच्या आयुष्यात दुःख, यातना, अपयशच येत राहील. त्यामुळे बाळा, तुला जर तुझे आयुष्य सुखमय, यशस्वी बनवायचे असेल तर आत्तापासूनच तुझ्या विचारांना सकारात्मक पद्धतीने बघायला चालू कर. तुझे कल्याण होईल. बाळा, मी तुझी आई आहे, त्यामुळे माझ्या बाळाला मला नेहमी आनंदी आणि यशस्वी बघायचे असते. त्यामुळे मी तुझ्या काळजीपोटीच तुला या सूचना करत असते. त्यामुळे बाळा, या माझ्या आजच्या सूचनेकडे दुर्लक्ष करू नकोस. बाळा, प्रयत्न कर, थांबू नकोस. जो थांबला तो संपला. म्हणून या जीवनाच्या लढाईत तुला जिंकायचे आहे. त्यामुळे स्वतःत बदल करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे बाळा, स्वतःवर विश्वास ठेव आणि पुढे पुढे विश्वासाने चालत राहा. विजय हा तुझा नक्कीच होईल आणि घाबरू नकोस. ही तुझी आई तुझ्याबरोबर नेहमी आहे. मी तुला नेहमी योग्य तो मार्ग दाखवतच राहील. बाळा, तू जर खरंच मला मनापासून तुझी आई मानत असशील तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक, कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.